माझ्या आईचे केस म्हणजेच खरंच एक वेगळं सौंदर्य आहे. एवढे लांब, घनदाट, काळेभोर आणि सुंदर केस पाहिल्यावरती मन अगदी भारावून जातं. आई नेहमी म्हणते, केस हे केवळ शोभा नाही तर प्रेमाने केलेली काळजी आहे. आणि बाईचं सौंदर्य हे केसांमध्येच असतं. तिच्या केसांमध्ये मला तिच्या व्यक्तिमत्वाची झलक दिसते आणि साधेपणा, सौंदर्य आणि मजबूती. आणि नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी पल्लवी. माझ्या हे यूट्यूब चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. माझ्या आई पहिल्यापासूनच ह्या तेलाचा, ह्या आयुर्वेदिक गोष्टींचा वापर करत आलेली आहे, त्याच्यामुळे तिचे एवढे लांब आणि घनदाट केस आहे. आणि दुसरं काहीही लावत नाही ती, शॅम्पू पण जास्त यूज नाही करत, ती शिकेकाई वापरते. आणि तुम्ही बघू शकताय त्याच्यासाठी ती घेत असते तांदूळ, जवस, कढीपत्ता, मेथीदाणे आणि तुम्ही हे आणि लवंग घ्यायच्या दोन, जास्त नाही घ्यायच्या. आणि हे ना तुम्ही मी हे थोडंसं गरम करून घेतलेलं आहे आणि त्याची एक ते सगळं इंग इन्ग्रेडियंट्स साईडला घेऊन ते मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. आणि बारीक केल्यावरती अशी एक स्मूथ पेस्ट तयार होते आणि ती केसांना अप्लाय करायची आहे आपल्या. आणि तुम्ही बघू शकता हे अर्धा एक तास ठेवायचं आहे डोक्यांवरती, एवढे सिल्की केस होतात आणि खूप तुम्हाला कुठल्याही प्रोडक्टची गरज नाही आणि खूप सुंदर असे मजबूत केस होतात, नॅचरली केस होतात. तुम्ही माझ्या आईचे केस बघितलेच असतील, खूप सुंदर असा रिझल्ट आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. मुळापर्यंत लावायचे आहे, केसांच्या मुळाला लावायचं आहे, खालीपर्यंत केसांना लावायचं आहे, त्यामुळे तुमचे केस खूप सिल्की केस होतील. आणि तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला दिसेल माझे केस किती सॉफ्ट आणि सिल्की झालेले आहेत. मी सगळ्या केसांना आता लावून घेतलेला आहे आणि अर्धा एक तास मी ठेवणार आहे. आणि तुम्ही बघू शकताय मी सगळे केस मस्त असे केस धुवून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं राहतं ते ते सुकल्यावरती निघून जातं, पण खूप छान रिझल्ट आहे. नक्की ट्राय करून बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. अशीच प्रेम देत राहा आणि व्हिडिओ बघत राहा, काळजी घेत राहा. Thanks for watching. Bye.